नमस्कार, मी आहे दीपक मोरे. गुरु भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता पाहूया स्पेशल बातमीपत्र. स्पेशल बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तेरणा पट्ट्यातून येते मोठे अपडेट्स धाराशिवमधून. नमस्कार, मी आहे दीपक मोरे आणि आपल्यासोबत आहेत तेरणा पट्ट्यातील जरांगे पाटील. आपण भेटणार आहोत जरांगे पाटलांना. या जरांगे पाटील तसेच चलचित्रामध्ये आपण पाहत आहोत लोक महाराष्ट्राचे कार्यकारी संपादक दीपक मोरे व तसेच रुई येथील घोटे पाटील, रणजित बापू घोटे पाटील आणि गुरु भारत प्रेस, लोक महाराष्ट्र प्रेसची टीम जरांगे पाटलांना पाटील यांच्याशी चर्चा करताना योगेश भोसले व लोक महाराष्ट्राची टीम. अब लेते हैं छोटा सा विराम, मिलते हैं विराम के बाद. छोटा सा ब्रेक. सब्सक्राइब करें गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क, मुंबई. नमस्कार, मैं हूं दीपक मोरे. आप देख रहे हैं गुरु भारत दर्शन में भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. अब एक नजर डालते हैं मुख्य सुर्खियों पर. देखते रहिए गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. मी आहे दीपक मोरे आणि आता पाहूया मुंबईमधून येत आहे मोठे अपडेट्स. मुंबई येथील मंत्रालयासमोर आंदोलक पोहोचलेले आहेत. आमदारांना मंत्रालयात जाण्यापासून रोखण्यात येत आहे. आपण हे दृश्य पाहत आहात मुंबई येथील मंत्रालयासमोरील. पोलीस आंदोलकांना थांबवण्याची प्रयत्न करत आहेत, पण असफल होताना दिसत आहेत.
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही?
केज तालुक्यातील भालगाव येथील आंदोलक घोषणा देताना दिसत आहेत. बीड जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात आंदोलक या मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. त्यामध्ये अभिजित लोमटे, काँग्रेस शहराध्यक्ष, तसेच गुरु अंबेजोगाई दर्शन चॅनलचे पत्रकार सतीशजी मोरे देखील या आंदोलनात सहभागी झालेले आपल्याला दिसत आहेत.
ही चलचित्रे पाहत आहात की आपण वाहनांच्या लाईनच्या लाईन्स लागलेल्या दिसत आहेत. हे दृश्य रेल्वेमधील मुंबईतील आझाद मैदानाकडे जाणाऱ्या आंदोलकांचे. भालगाव येथील आंदोलक आपल्या समोर आहेत.
मी सध्या रेल्वेमधून आझाद मैदानाला निघाला. काय करते मराठा बांधव, दुसरं काही नाही, सगळं फुकट आहे. बघा हे. आझाद मैदानाला निघाला रेल्वेमध्ये सोन्यान मी निघाला बघा आझाद मैदान. घरी बसून तुम्ही नुसते मजा बघा फक्त गेल्या मुंबईची.
मराठा आंदोलक जिथे जागा दिसतील तेथे भोजन करताना दिसत आहेत. हे दृश्य पाहत आहात आपण गुरु भारत दर्शनवरती. भालगाव येथील आंदोलक आझाद मैदानाकडे जाताना टिपलेली काही क्षणचित्रे. मराठा आंदोलकामुळे मुंबईत कोंडी झालेली दिसून येत आहेत. मुंबईकर रस्त्यावरती दिसत नाहीत. रस्ते अगदी गर्दीने भरलेले असतात, पण आता एकही मुंबईकर रस्त्यावर पाहायला मिळत नाहीत. त्याचं कारण म्हणजे मराठा आंदोलक ठिकठिकाणी मुंबई जाम करीत आहेत. स्क्रीनवरती दिसत आहे मुंबई येथील छत्रपती शिवाजी टर्मिनल, अर्थात इंग्रज काळातील व्हिक्टोरिया टर्मिनल असं याचं नाव होतं. आपण ही दृश्य पाहत आहात आमच्या प्रतिनिधीने टिपलेली मनमोहक नजारा, मुंबईतील हा सुंदर असा देखावा आपण पाहत आहात गुरु भारत दर्शनवरती. धन्यवाद. मुंबई येथील हॉटेल्स, रेस्टॉरंट बंद असल्यामुळे मराठा आंदोलक ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी जेवण करताना दिसत आहेत. आपण पाहत आहात केज तालुक्यातील आंदोलक तसेच मुंबईतील हे दृश्य. केज तालुक्यातील काही आंदोलक आपल्या जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवायचा, माघार घ्यायची नाही असा दृढ निश्चय करून मराठा आंदोलक उतरलेले दिसत आहेत मैदानात. ही चलचित्रे आपण सतीश ढोबळे यांच्या सौजन्याने.
ही दृश्य आपण पाहत आहात लाईव्ह मुंबईमधून. आपल्यासमोर आहेत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील. दादांची तब्येत खालावलेली दिसून येत आहे. दादा स्टेजकडे रवाना होत आहेत, स्टेजवरती जात आहेत दादा. हे दृश्य पाहत आहात आपण गुरु भारतवरती.
केज तालुक्यातील आपले आंदोलक यांच्या सतीश ढोबळे यांच्या सौजन्याने ही दृश्य आपण लाईव्ह दृश्य पाहत आहोत. मनोज जरांगे दादा पाटील दिसत आहेत. आपण पाहत आहोत दादांचं लाईव्ह मार्गदर्शन.
ग्राउंडवर गाड्या लावायच्या पण ग्राउंडवर झोपायचं नसतं.
आपण हा नजारा पाहत आहात मुंबईजवळील Nariman point. Nariman point hotel Oberoi जवळच असलेले हॉटेल ओबेरॉय तसेच नरिमन पॉईंटवरती आनंद घेताना काही मुंबईकर व तसेच मराठा आंदोलक देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अतिशय सुंदर असा देखावा हा मुंबईचा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. संध्याकाळची वेळ आहे, सर्वत्र लाईटीचा झगमगाट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर काही आंदोलक देखील आपल्याला दिसत आहेत या ठिकाणी सेल्फी घेताना. तसेच नरिमन पॉईंटचा हा नजारा अतिशय सुंदर असा देखावा, समुद्राच्या लाटा येताना दिसत आहेत. मराठा आंदोलक, केज तालुक्यातील मराठा आंदोलक या ठिकाणी नरिमन पॉईंटवरती जवळच मंत्रालय आहे, त्यामुळे बरेच आंदोलक नरिमन पॉईंटला या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत.
बांधवांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता या मराठा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणात या मुंबईकरांनी 2 दिवस जेवायला दिलं नाही, पण आमच्या मराठी बांधवांनी, आमच्या खेडेगावातील बांधवांनी या ठिकाणी युसुफवडगाव असेल, माळेगाव, साळेगाव, कुर्डी, सोनेलाईन, सोनेसांगवी, बालगाव, आनेगाव या सर्व गावातील या बांधवांनी या ठिकाणी या मराठा बांधवासाठी जेवण आणलेलं आहे. यांना आपण विचारू शकतात, गाव कुठून?
मांजरा पट्टा, बीड जिल्हा.
गाव कुठून?
मांजरा पट्टा, बीड जिल्हा.
बघा बांधवांनो, मराठी माणूस किती ताकदवान आहे. या मराठी माणसामध्ये एवढी ताकद आहे, या जगाला पोशिंदा, जगाचा पोशिंदा शेतकरी बांधव आहे. या शेतकरी बांधवानं या मराठी माणसासाठी गावाकडून जेवण बनवून दिलं.
खरोखरच या माता भगिनीचे उपकार विसरणार नाही. या माता भगिनीचे उपकार आम्ही विसरणार नाही, कारण का तुम्ही जे अन्न धान्य दिले ते अन्न या प्रत्येक आमच्या मराठा बांधवाकडे पोहोचलेलं आहे. आपण बघू शकतात या ठिकाणी हजारो गाड्या, हजारो गाड्या घेऊन या ठिकाणी आपल्या आंदोलनासाठी अन्नदान पोच केलेलं आहे. म्हणून तुम्ही जे अन्नदान बनवलंय ते अन्न नक्कीच या ठिकाणी पोहोचलं आहे. ते अन्न आमच्या मराठा बांधवासाठी पोहोचत आहे. माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही फक्त पोचत राहा. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय गावाकडे येणार नाही. एक मराठा लाख
एक मराठा, एक मराठा.
कॉपी करायची नाही, ओरिजिनल यायचं, फक्त मुंबईला यायचं आणि फुल जेवायचं, पण गावाकडे जायचं नाही. कॉपी करायची आणि विचारा या मामाली, मामाला विचारा, मामा जेवण चांगलं आहे का?
नंबर एक जेवण आहे.
बघा, चटणी असेल, ठेचा असेल, ते प्रत्येक मराठी माणूस या ठिकाणी सांगतो की अतिशय सुंदर असं जेवण या ठिकाणी मिळालं.
नंबर एक क्वालिटी क्वांटिटी.
सर्व बांधवाचे आभार पुन्हा एकदा धन्यवाद.
Thank you very much. धन्यवाद गुरु भारत दर्शनला सबस्क्राईब केल्याबद्दल. गुरु भारत दर्शन प्रतिनिधी योगेश भोसलेसह कॅमेरामन नंदकिशोर पिंगळे, गुरु भारत दर्शन, मुंबई. अब एक नजर डालते हैं चांदूर बिस्वा की गांव की आपराधिक कहानियों पर. अब देखिए गुरु भारत दर्शन पर देश और दुनिया की क्राइम खबरें. मैं हूं दीपक मौर्य, क्राइम रिपोर्टर. देश और दुनिया की क्राइम खबरों के लिए सब्सक्राइब करें गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. आप देख रहे हैं भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Sport news, politics news, Bollywood news, super fast news में आपका तहे दिल से स्वागत है. Thank you for watching. ज़्यादा से ज़्यादा शेयर करें.
दवाइयाँ। इसमें कैमरे, सेंसर्स और नाइट विजन लगे होते हैं, जिससे ये दुश्मन के मूवमेंट की लाइव रिपोर्ट कंट्रोल रूम तक पहुंचाता है और।
आपके लिए लेकर आया हूँ रोबोटिक आर्मी. ज़्यादा से ज़्यादा शेयर करें.